या साईडलाच मम्मीचं गाव बघा, या साईडला लगेच माहिती आहे. तर मित्रांनो, आता मोबाईल पडलेला तरी पण मोबाईल एकदम ठणठणीत आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आजची ही सुरुवात आपण चाय आणि बिस्किट पिऊनच करत आहोत. तर आपली ही चाय आणि बिस्किट, कालू पण बिस्किटची वाट बघत आहे, कधी मला अज्जू दादा बिस्किट देतोय आणि कधी मी खातोय. हा का पेरूच्या झाडावरनं आता पेरू काढला गपचूप जरा, आमच्याच पेरूच्या झाडावरनं काढला. तर आता मस्तपैकी पेरू कापतोय आणि बायको इकडे भाकऱ्या बनवते. तर मित्रांनो, आता मस्तपैकी जेवण वगैरे झालंय, दही वगैरे खाल्लंय आणि आता मस्त आरामशीर बसलेलो आहे इकडे रस्त्यावरती हवा खात. चहा वगैरे पिऊ आणि मग जाऊ आमच्या आजीकडे, मम्मीच्या आईकडे. चला तर मित्रांनो, आता निघतोय मी आजीच्या घरी, तिकडे सावरीच्या वाडीवरती. तर चला, आपला काळू पण आपल्यासोबत आहे, बाईकवरती. आता बाईकवरती चाललो आम्ही. बस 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 की मोबाईल दे. चला मित्रांनो, काकांची मस्तपैकी बाईक भेटली आम्हाला आणि आता बाईक घेऊन आम्ही चाललोय मम्मीच्या गावी. या साईडलाच मम्मीच्या गाव या साईडला. फिरवायचो माहितीये का, लय फिरवायचो, लय फिरवायचो, लय खायला लागला. तर आता मस्तपैकी आजीकडे आलो आम्ही. आता चहा वगैरे पितोय. चहा दाखवू का जरा? चहा चहा
नाही टाकली.
आणि बिस्किट बिस्किट. आजी तिकडे बसले, आजी जेवण बनवते. तरी आता बनवले आहे राजमा भाजी आम्हाला, वडा आणि
राजमाची भाजी.
राजमाची भाजी.
आणि आमटी.
आणि आमटी, आमटी बनवायची होय, डाळ आवडते मला,
मग डाळच करतो ते म्हातारीला नाही तिखट जमत.
पिवळी पिवळी डाळ करा, पिवळी.
पिवळी डाळ.
हा, मग पिवळी डाळ बनवतो बा.
हा, पिवळी डाळ, पिवळी डाळ. हा, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, आता मस्त की चाय वगैरे पिऊन झालं, बिस्किट वगैरे खाऊन झालो आणि आता पूर्ण सावरी चवडी फिरतोय. हे आहे आमच्या पमुदाचं घर. पमुदा, झिंक चिकन झिंक चिकन झिंक चिकन, तो वाला पमुदा. आजी लायटर लायटर लायटर.
आजी आहे म्हणा तुम्ही हातभार काय आहे ना कधी ये बाय.
तेच तेच. चला आजी आली, आजी आली.
बस बस खाली.
बस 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 खाली, बस खाली पाठव बस.
पाठव बस.
मस्त.
काय का तुझं नाव?
स्वप्नाली.
स्वप्नाली.
हो.
किती बहिणी तुम्ही का?
आम्ही तिघी.
तिघी.
हम्म.
मग मोठी कोण?
मोठीचं झालं लग्न.
झाला आता एक आहे.
बरं ना? आपली गावची संध्याकाळ अशी वाटते बघ, मस्तपैकी एकदम.
मध्ये बोलले तर बाबा पुण्याला गेलो तर इकडे चला म्हणजे नाही.
सुकी पिंजर ना.
हम्म.
आता दमलो, आता सगळीकडे पूर्ण सावरची फिरलो. आता इथे थोडासा आराम करतो, मग जातो आजीकडे जेवायला. सातपणवाड्याची होळी लावायचो, तर आज इकडं सावरची वाडीची होळी लावायला आलोय.
दोन चढा.
सावरची वाडीची आठवी होळी.
आला तर लागू.
येते ना? फिरा फिरा फिरा.
कोण आली नाही?
नाही फिरत. मस्त मोठी झाली एकदम. हा. चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी होळी लावून आलो सावरची वाडीची. आता जेवायला बसतोय.
हो.
तर मित्रांनो, हे बनवले आहेत आजीने वडे
गप.
हा कुणाला का सांगतोय?
आणि राजमा भाजी आणि हे वडे आणि डाळ.
हा हा आता व्हिडिओ टाकणार.
कसं वाटलं राजमा आणि वडे, कसे वाटले ते सांगा. कसे आहेत?
छान आहे, मी आधीच खाल्ला वडा.
आधीच खाल्लास?
हं. मस्त आहे.
मस्त आहे.
नाही मस्त पाहिजे बरं केलंय तू, गप खा पाहिजे तर.
मस्त बनवलं.
इथे घर ना बघ.
आता त्याला टेस्ट करतो. वडा मस्त बनवला एकदम कुरकुरीत.
हम्म.
राजमाची भाजी
ते घे रे. बाया म्हणून
एक नंबर. तर मित्रांनो, आता मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आजीने मस्त एकदम जेवण बनवले, वडे, भात, डाळ आणि मस्तपैकी राजमाची भाजी, एक नंबर.
नाचना केला आजी केला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आज नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.